मे महिन्याच्या सुट्ट्या पडल्यामुळे कोकणामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी आहे. त्याचबरोबर कोकणात सुट्ट्यांसाठी चाकरमानी देखील दाखल झालेत. या सर्व वाहन चालकांना मुंबई गोवा महामार्गावर सीएनजी अभावी मोठा त्रास सहन करावा लागतोय. पेट्रोल आणि डिझेलला पर्याय म्हणून एकीकडे सीएनजी वाहनांची निर्मिती करण्यात आली आहे. सीएनजी वाहन उत्पादनापूर्वी एलपीजीवर वाहने चालत होती. मात्र एलपीजी धोकादायक असल्याने केंद्रीय परिवहन विभागाने एलपीजी वाहनांना बंदी आणून सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांना गती दिली आहे. यामुळे नॅचरल गॅस उत्पादित करून त्यावर चालणारी वाहने रस्त्यावर धावू लागलेत. सीएनजीमुळे कमी किमतीमध्ये जास्त एव्हरेज मिळत असल्याने सीएनजी आणि पेट्रोल अशी वाहनांची मागणी वाढू लागली. मात्र रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये नुकत्याच सुरू झालेल्या महानगर गॅसच्या पंपामध्ये सीएनजी पंपाची कमतरता असल्याने वाहन चालक आणि त्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. सीएनजी पंपावर कधीकधी तासनतास उभं राहावं लागतंय. त्यातच सीएनजी संपल्यास रांगेत उभ्या असलेल्या वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय.